नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
तेजज्ञान फाउंडेशनच्या ग्रंथरथाचे भिंगारमध्ये उद्घाटन. युवकांना दिशा व मुलांवर संस्कार रुजविणारी चळवळ. संजय सपकाळ. वाचन संस्कृतीतून सांस्कृतिक जागृतीचा नवा अध्याय. तेजज्ञान फाउंडेशनच्या वतीने साकारण्यात आलेला ग्रंथरथ या अभिनव उपक्रमाचे भिंगार शहरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. वाचन संस्कृती रुजविण्याबरोबरच समाजात सकारात्मक विचारांची प्रेरणा देणारा हा ग्रंथरथाचे हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तेजज्ञान फाउंडेशनच्या माध्यमातून प्रकाशित करण्यात आलेली हॅपी थॉट्स ही वैचारिक व प्रेरणादायी पुस्तके, विविध विषयांवरील ग्रंथसंपदा तसेच महापुरुषांची चरित्रे यांचा खजिना वाचकांसाठी उपलब्ध करून देण्यात आला आहे. संपूर्ण भिंगार शहरात हा ग्रंथरथ सवलतीच्या दरात पुस्तके उपलब्ध करून देत आहे. तेजज्ञान फाउंडेशनच्या ग्रंथरथाच्या उद्घाटनाप्रसंगी सुनील भाऊ कर्डिले, वसंत राठोड, रावसाहेब कोकणे, चंद्रशेखर देशपांडे, कृष्णन नायर, केशव कराडे, रुक्मिणी नायर, रमेश वराडे, सुभाषराव सोनवणे, हेमंत खरे, गोरच्छ दळवी, विजय कांबळे, किरण धाडगे, सुनील बिदे, राजेंद्र सांगळे, सुभाष दिघे, किरण शिंदे, चंद्रशेखर देशपांडे, हेमंतकुमार बोरसे इत्यादी लोक यावेळी उपस्थित होते. यावेळी संजय सपकाळ म्हणाले की, तेजज्ञान फाउंडेशनने वाचन संस्कृती रुजवीत आहे. युवकांना दिशा व मुलांना संस्कार रुजवण्यासाठी हॅपी थॉट्सबरोबर महापुरुषांच्या विचारांवर असलेली पुस्तके नवीन पिढीला दिशादर्शक ठरणार आहेत. मोबाईलमध्ये गुंतलेल्या पिढीला दिशा देण्यासाठी आणि वाचन संस्कृती रुजविणारी ज्ञानप्रसाराची ही चळवळ प्रेरणादायी आहे. तेजज्ञान फाउंडेशनचे संस्थापक तेजगुरू सरश्री यांनी पुणे येथे सुरू केलेली ही चळवळ भारतासह विदेशातही विस्तारली गेल्याचे त्यांनी सांगितले. तेजज्ञान फाउंडेशन मागील 25 वर्षापासून हॅपी थॉट्सच्या ग्रंथांचा प्रसार प्रचार करीत आहे. पुस्तक प्रदर्शनाबरोबरच रक्तदान शिबिर, वृक्षारोपण व सामाजिक विषयांवर जनजागृती केली जात आहे. वाचन संस्कृतीच्या माध्यमातून सामाजिक, आर्थिक, शारीरिक, आध्यात्मिक व मानसिक क्रांती घडवण्याचे कार्य सुरू आहे. भारतात 450 सेंटर तर विदेशात 25 सेंटर आहेत. हॅपी थॉट्सची 400च्या वर पुस्तके 7 भाषांमध्ये प्रकाशित झालेली असून जगभर त्याला मागणी असल्याची माहिती फाउंडेशनच्या समन्वयकांनी दिलेली आहे.
आज आपल्या भिंगार शहरामध्ये तेजज्ञान फाउंडेशनविषयी हॅपी थॉट्स या संस्थेचं आपण पाहतोय, गेले 25 वर्षापासून हे कार्यरत संस्था आहे. हिचं आज आपल्या भिंगार शहरामध्ये या पुस्तकांचं विमोचन आणि विक्रीसाठी उपलब्ध आलेले आहेत. त्यानिमित्त सर्वप्रथम आपल्या भिंगारच्या वतीनं ह्या संस्थेला मी शुभेच्छा व्यक्त करतो. तेजज्ञान फाउंडेशन निर्माते तेजगुरू सरश्री हे आहेत. त्यांनी 25 वर्षापूर्वी पुणे या ठिकाणी यांची स्थापना केलेली आहे. हे करत असताना ज्ञानदानाचे कार्य मेनन हे सरश्री आपल्याला परिचितच आहेत. हे संपूर्ण हवेली तालुका, जिल्हा पुणे या इथून कायम त्यांचं काम चालू असतं आणि ही ही संस्था जी आहे ती ISO प्रमाणित आहे. विशेष म्हणजे या संस्थेबद्दल सांगायचं म्हणल्यानंतर यूट्यूब असन, व्हॉट्सॲप असन, इंस्टाग्राम असन, हे या संस्थेचं काम चालवतात. आणि हे करत असताना पाच कार्य महत्त्वाचे हे संस्था करत असते. त्यामध्ये सामाजिक आसन, आर्थिक आसन, शैक्षणिक आसन, आध्यात्मिक आसन आणि मानसिक आसन हे अशी हे संस्था. ह्या संस्थेचे 2 लाखापेक्षा जास्त सेवेकरी आहेत आणि 10 लाखांपेक्षा जास्त या ठिकाणी त्यांची ज्ञानदानाची काम केलं जातं. हे करत असताना भारतात 450पेक्षा अधिक सेंटर आहेत आणि हे सेंटर असताना बाहेर देशात 25 असे सेंटर या संस्थेचे आहेत. सामाजिक कार्य म्हणल्यानंतर रक्तदान असेल, वृक्षारोपण असेल, हे असे सोशल ॲक्टिव्हिटीज करतात. मोठ्यांचे शिबिरं असतील, छोट्यांचे लहान बालकांचे शिबिरं असतील, असे अनेक उपक्रम ही संस्था राबवत असते. विशेष म्हणजे ज्ञानदान, स्वास्थ्य, मेडिटेशन मोठ्यांसाठी देखील घेतले जातात. छोट्या बालकांसाठी देखील मिनी महा आपण जे म्हणतोय ते देखील या ठिकाणी ही संस्था आपल्या भिंगारमध्ये सौरभनगर या ठिकाणी कोकणे रावसाहेबांची इथं देखील मोठ्या प्रमाणात या संस्थेचं काम चालतं आहे. आणि ही संस्था आपण पाहतोय की हॅपी थॉट्स म्हणल्यानंतर आपलं जीवन निरोगी, हसतमय आणि कशा पद्धतीने जगायचं हे थोडक्यात या ठिकाणी ही संपूर्ण माहितीचं प्रकाशन या ठिकाणी पुस्तकात आहे. आणि आम्ही आपल्या सर्वांना विनंती करील, या ठिकाणी या पुस्तकांचं आपण जर घेतलं आहे आणि त्याचे जर ज्ञान घेतलं तर आपल्या जवळ जे आपण जे म्हणतोय की निरोगी स्वास्थ्य हे सर्व काही गोष्टी याच्यातून आपल्याला निष्पन्न होतील. असे या संस्थेला मी आपल्या सर्वांच्या वतीनं, त्याचप्रमाणे आपल्या समस्त अहिल्यानगरच्या वतीनं, त्याचप्रमाणे आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगतापांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी सर्व या कार्यकारिणीतल्या सदस्यांचं मनापासून स्वागत करून त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
तेजज्ञान फाउंडेशन ही संस्था, या संस्थेचं एक 25 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त त्यांचे जे साहित्य आहे ते साहित्य विक्रीचं एक फिरता रथ, एक रथाच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण आपल्या राज्यात त्यांची साहित्य विक्री करण्याचं ठरवलं आणि कालच शिरूरहून ही गाडी आपल्या इथे आली आणि या ठिकाणी या तेजज्ञान फाउंडेशनचं सगळे त्यांचं म्हणजे मूळ हेच विचारच आहेत, हॅपी थॉट म्हणजे विचार, शुद्ध विचार असावेत, आनंदी असावेत आणि त्या विचारातूनच आपलं जीवन हे सुखी आणि समृद्धी होऊ शकतं. या विचाराने त्यांनी ही संस्था स्थापन केलेली आहे आणि ते ह्या संस्थेच्या मार्फत ही पुस्तक विक्री या ठिकाणी सुरू होत आहे. आज भिंगारमध्ये शुक्रवार बाजारात याचं उद्घाटन आम्ही या ठिकाणी आत्ताच केलेले आहे. आमचे सहकारी श्री संजयजी सपकाळ यांनी आत्ता या विषयी संपूर्ण माहिती दिलेलीच आहे. मी या निमित्ताने आज या ठिकाणी या फाउंडेशनच्या सर्व सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो आणि नागरिकांनी त्यांच्या साहित्याला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा. अत्यंत कमी किमतीत हे साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहे, तर त्यांनी याचा फायदा घ्यावा आणि त्यांच्या विचारातून आपले जीवन सहज, सुलभ आणि आनंदी बनवावे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
शुभेच्छा. Happy thoughts.
Happy thoughts.
Tejgyan foundation ही संस्था सुरू होऊन आज 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या संस्थेचे संस्थापक सरश्री हे आहेत. यांच्या शुभवाणीतून अनेक ग्रंथ स्थापित केलेले आहेत, प्रकाशित झालेले आहेत. त्यातले ग्रंथ आज आपण ग्रंथरथ या यात्रेच्या द्वारे त्यांची प्रसिद्धी करत आहोत. गावोगावी घेऊन लोकांपर्यंत त्यांची मतं जावं यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. ही जी संस्था आहे, अनेक याद्वारे क्रांती केले गेलेले आहेत. सामाजिक असेल, राजकीय असेल, धार्मिक असेल, मानसिक असेल, आर्थिक असेल, अनेक अशा क्रांत्या या फाउंडेशनतर्फे होत आहे. आणि अशा या फाउंडेशनची केंद्र आज भारतामध्ये 450 ठिकाणी चालतात, परदेशामध्ये 25 ठिकाणी चालतात आणि आपल्या नगर जिल्ह्यात पूर्ण ठिकाणी असे प्रत्येक तालुक्यामध्ये यांची स्थापना केलेली आहे. तर अशा याद्वारे, या सेंटर्सद्वारे हे हॅपी थॉटचे विचार आपण समाजामध्ये देत असतो, देत आहे.